श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंग ऑफिसला जात असतो आणि तो सावलीचं ते गाणं प्ले करतो. त्याला सावलीची खूप आठवण येत असते. आपण सावलीच्या घरी होतो त्यावेळेस किती मान सन्मान मिळाला, सावली किती छान वागत होती, बोलत होती, हे सगळं त्याला आठवत सारंग गाडी फास्ट चालवत असतो. त्याचं त्याला भानच राहिलेलं नसतं आणि त्याच्या गाडीसमोर दोन लोक येतात. ते मेलेली कोंबडी सारंगच्या गाडीसमोर टाकतात आणि रडायला सुरुवात करतात. ते म्हणतात, आमची कोंबडी मेली, आमच्या कोंबडीला यांनी मारलं. आजूबाजूला गर्दी जमा होते आणि सगळेजण तमाशा बघत असतात. सारंग म्हणतो, एकदम गप्प बसायचं, मी पाहिलंय तुमच्या दोघांनाही स्वतःहून कोंबडी खाली टाकली, ती कोंबडी आधीच मेली होती. तो माणूस म्हणतोय, काय बोलताय साहेब तुम्ही, अहो तुमच्या गाडीखाली कोंबडी आली आहे, तुम्ही मारलंय तिला, तो तुम्ही मोठे मोठ्याने तेव्हा असं म्हणत ते मोठमोठ्याने रडायला लागतो. सारंग म्हणतो, हे बघा माझ्या याच्यात काहीच चूक नाही आहे. तो माणूस म्हणतो, म्हणजे आम्ही मुद्दामून हे केलं म्हणायचं आहे का? आम्ही मुद्दामून कोंबडी आणली आणि तुमच्या गाडीसमोर टाकली का? दुसरा माणूस मोठमोठ्याने रडायला लागतो, माझी कोंबडी मेली, माझी कोंबडी मेली, खूप चांगली कोंबडी होती असं म्हणायला लागतो. सारंग सगळ्या लोकांना म्हणतो, अहो हे बघा ना, बघा मी यांना पाहिलं, यांनी मेलेली कोंबडी आणली आणि माझ्या गाडीखाली टाकली आणि तुमचं हे बास्केट काय आहे, कशासाठी आणलं होतं तुम्ही इथे? तो माणूस सारंग जास्त हुशार करतो म्हणून त्याला मारायला पुढे येतो. सारंग त्या माणसाचा हात धरतो आणि त्याला म्हणतो, छोटीशी गोष्टीसाठी मला अडू नकोस, हेच खूप महागात पडेल. तो माणूस म्हणतो, हो का, चल मग आता पोलीस स्टेशनला, तिकडेच कळेल तुम्हाला कायद्याची भाषा. सर काही ठीक आहे. सारंग म्हणतो, सर ठीक आहे, आणि त्यांच्यासोबत पोलीस चौकीत जायला तयार होतो. तर इकडे चौकीमध्ये देवा नावाचा इन्स्पेक्टर असतो. तो येतो. देवाला बघून सगळे पटापट कामाला लागतात. तेव्हा खूप छान पद्धतीने सगळ्याशी बोलत असतो, सगळ्याशी मैत्रीच्या नात्याने बोलत असतो. देवा कामाला लागतो. तर इकडे सावली अख्खं घर पुसून घेत असते. तिला ऐश्वर्या, तिलोत्तमा या दोघींनी मिळून शिक्षा दिलेलं आठवतं. सावली सगळं घर पुसून काढते आणि शेवटी जिना पुसत असते. तेवढाच इथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या बघते की सावलीचं लक्ष नाही आहे. ऐश्वर्या खाली येते आणि मुद्दामून पाण्याने भरलेली बादलीला लात मारते. सगळं पाणी खाली सांडतं. ऐश्वर्या म्हणते, सॉरी सॉरी, अगं माझं लक्षच नाही आहे, चुकून धक्का लागला. पण सावली आता तू सगळं स्वच्छ करशील ना, करून घे. ऐश्वर्या हसून तिथून निघून जाते. सावलीला खूप वाईट वाटत असतं. सावली ती बादली उचलते आणि पुन्हा पुसायला घेते. सर्व मावशी सरू मावशी सावलीकडे येते. ती म्हणते, सावली दे इथे, मी मदत करते. सावली म्हणतं, नको मावशी, तुम्ही नाही का नका काही करू, शिक्षा मला मिळाली आहे, मग मी करते आणि माझ्यासाठी ही शिक्षा नाही आहे, मला उलट निमित्त मिळालं आहे माझ्या सासरच्याची सेवा करण्यासाठी. आणि सरू मावशी या घरात मी आले, आता मला इथे आयुष्यभर राहायचं आहे. असं असताना मला कोपरा ना कोपरा माहिती असायलाच हवा ना. आणि तसंही स्वतःचं घर साफ करण्यामध्ये कसली आली शिक्षा? अहो, माझ्या घरी तर मी सगळं कोपरा ना कोपरा मला माहिती होता, सगळं मला माहिती होतं, मी पुसून घेत होते. तुम्ही जा. सावली पुन्हा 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 फरशी पुसायला लागते. सरू मावशीला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे सोहम, बबलू एका ऑफिसला जाऊन आलेले असतात. बबलू म्हणतो, सोहम, आपण तिकडे का गेलो होतो? सोहम म्हणतो, आत्ता मला म्युझिक इंडस्ट्रीमध्ये भाग घ्यायचाच घ्यायचा आहे. मला आता त्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे. बबलू म्हणतो, म्हणजे तारा गाणं गाणार आणि तुम्ही सगळं सोहम सगळं सोहम सगळं पाहणार? सोहम म्हणतो, हो. आणि मला आत्ता फक्त तारा मोठं करायचं आहे, जगप्रसिद्ध करायचं आहे. आत्ता जर ही आयडिया मी आईला सांगितली असती तर आईने मला काहीही करून दिलं नसतं, म्हणून मी हे सगळं करतोय. बबलू म्हणतो, अहो पण या सगळ्याची कल्पना तुम्ही तारा मॅडमला दिली आहे का? तुम्ही एकदा फोन करून कळवा. सोहम ताराला फोन लावायला घेतो. तर इकडे तारा व भैरवी सोहमच्या घरी आलेले असतात. ताराचा सारखा फोन वाजत असतो. तारा घाबरत असते. भैरवी समोर कसा फोन घ्यायचा या विचारात असते. ती फोन कट करून टाकते. भैरवी म्हणते, अगं फोन घे ना, बघ कोणाचा फोन आहे तो. तेव्हा तारा म्हणते, नाही ग मॉम, कॉलच आहे, स्पॅम कॉल आहे, सारखा त्याचा फोन येतोय म्हणून मी कट करते. भैरवी म्हणते, स्पॅम कॉल आणि तुला? अगं तारा, आजकाल तुला हे स्पॅम कॉल खूप यायला लागले आहेत ना? तारा तिच्याकडे बघत राहते आणि तिचा फोन पुन्हा वाजतो. सोहमचा फोन असल्याचं आलेला असतो. भैरवी म्हणते, तो कट कर आणि आतमध्ये चल. त्या दोघी तिलोत्तमाला भेटायला आतमध्ये जातात. तर इकडे सोहम बघतो की आपला सारखा फोन तारा कट करते. तिला डाऊट वाटायला लागतो. बबलू विचारतो, काय झालं? सोहम म्हणतो, माझी सासू आसपास असेल म्हणून ताराने फोन कट केला असेल. बबलू म्हणतो, तू त्यांना सांगून का टाकत नाहीयेस रे की तुझं प्रेम आहे त्यांच्यावर? सोहम म्हणतो, सांगितलं असतं पण तारा तिच्या आईला खूप घाबरते ना, म्हणून काही सांगत नाहीये. बबलू म्हणतो, पण सोहम, हे सांगण्यासाठी कोणीतरी व्यक्ती हवाय का? हवाय. काय करणार मग? सोहम म्हणतो, देव आहे ना, देव सगळं करणार. देव तारा आणि माझ्यामध्ये कनेक्शन निर्माण करणारच आणि माझं तारावरती प्रेम आहे हे एक ना एक दिवस बरोबर तिला कळेल आणि तिला कळल्यानंतर त्यांच्या घरातल्यांना पण कळेल आणि सगळं चांगलंच होईल, आमचं लग्न होईल. ते दोघेही पुन्हा काम करायला लागतात. तर इकडे सावली घर पुसून काढत असते आणि भैरवी, तारा हॉलमध्ये येऊन बसलेले असतात. तिलोत्तमा, ऐश्वर्या तिथे येतात. तिलोत्तमा विचारते, भैरवी, तारा, तुम्ही दोघे इथे काय काम होतं का? का महत्त्वाचं?
भैरव म्हणते, हो, एक महत्त्वाचं काम होतं. तेव्हा तिलोत्तमा, तुमच्यापासून काही लपवलेलं नाही आहे. तुला माहिती आहे की सावली ताराची असिस्टंट होती. म्हणजे सावलीचं काम होतं की ताराचं सगळं शेड्यूल, तिचं रुटीन काय आहे हे सगळं ती मॅनेज करत होती. पण आता सावली नाही ना आमच्याबरोबर, म्हणून जरा प्रॉब्लेम होतोय आणि म्हणून आमचा असा विचार होता की सावलीला पुन्हा आमच्यासोबत कामासाठी जॉईन करून घेतलं तर, जर तुझी परवानगी असेल ना तर बघा, विचार करा. तिलोत्तमा विचार करते की म्हणते, तिलोत्तमा विचार करून म्हणते की सावली नावाची पिढा घराबाहेर राहिली ना तर चांगलं आहे, म्हणजे ती सारंगच्या नजरेआड राहील आणि तसंही ती कुठेही जाऊ काहीही करू आपल्याला काय देणं घेणं. तिलोत्तमा विचार करत असते. ऐश्वर्या म्हणते, भैरवीजी अहो, या कामासाठी तुम्हाला याची काय याच मुलीची गरज आहे का? दुसरी मुलगी नाही चालणार का तुम्हाला? तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या काय बोलतेस तू? ऐश्वर्या म्हणते, मॉम जरा विचार करा ना, या असल्या कामासाठी आपण जर या सावलीला पाठवलं तर आपली किती बदनामी होईल. मान्य आहे आपण तिला सून मानतच नाही, पण तरीही तिचा आपल्या घराशी संबंध आहे. अहो जरा विचार करा, जर मीडियामध्ये ही बातमी पसरली की तिलोत्तमा मेंद्रेची सावली ही तारा वजेची असिस्टंट आहे, अहो किती बदनाम होईल आणि मॉम आपली किती इज्जत जाईल. तेवढ्यातच इथे सावली येते. सावली घर पुसून काढत असते. भैरवी तिच्याकडे बघत राहते. तिलोत्तमा ऐश्वर्याला इशारा करते आणि या सावलीला इथून हाकल असं सांगते. भैरवी म्हणते, तिलोत्तमा आता मी हे जे काही बघते, मला जेवढं कळतंय ना त्यावरून मला तरी कळतंय की तू सावलीला सून म्हणून स्वीकारलंच नाहीये आणि मला तुमच्या दोघींमध्ये काहीच कनेक्शन दिसत नाहीये. म्हणूनच हे जे काही चालू आहे म्हणजे सावली फरशी पुसते, ती किचनमध्ये राहते, या गोष्टी बाहेर जाण्यापेक्षा सावली ताराची असिस्टंट झालेलीच केव्हाही बरी ना. भैरवी एका अर्थी तिलोत्तमाला सावलीला धमकीच देत असते. तिलोत्तमा म्हणते, भैरवी आपली जरी मैत्री असली ना तरी त्यामध्ये एक अंतर आहे. आजपर्यंत तू ते अंतर कधीच पार केलं नव्हतं, पण भैरवी तू आता जे काही बोलतेस ना ते मैत्रीच्या नात्याने बोलत नाहीयेस, मला कळतंय ते आणि मला पण हे पण कळतंय की या सगळ्यामध्ये तुझा बोलण्याचा व्यवहार. आणि भैरवी म्हणते, नाही ग तिलोत्तमा, तू जसा विचार करतेस तसं काहीच नाहीये. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की सावली या घरामध्ये राहते, या घरात तिचा काहीच उपयोग नाहीये आणि कामानिमित्त ती जर घराबाहेर राहिली तर ती तुझ्या नजरेसमोर पण येणार नाही. तसंही तुला सावली आवडत नाही, तू कशी आहे, तुला कशी मुली आवडतात हे मला चांगलंच माहिती आहे. तिलोत्तमा म्हणते, भैरवी तू बोलतेस ते बरोबर आहे, पण तुला वाटतंय का ही मुलगी तुझ्यासोबत येईल काम करायला? आणि कसं आहे ना, आता या मुलीला या महालाची सवय पडली आहे आणि हे सगळं सोडून ती तुझ्यासोबत काम करायला बाहेर गेली असं वाटतंय का? अगं भैरवी, ही मुलगी तुझ्यासमोरच या घरात घुसली आणि आत्ता या महालाची, या ऐश्वर्याची, वैभवाची तिला लत लागली आहे. आत्ता अशी सवय लागलेली असताना ती इथून कशी काय बाहेर पडेल?
ती जाणारच नाही इथून बाहेर. भैरवी म्हणते, म्हणजे मला कळतंय तुझ्या बोलण्याचा अर्थ. हे सगळं सावलीने निर्णय घ्यावा आणि सावलीने आत्ता बोलावं, तिचं मत मांडावं म्हणून बोलतेस ना? तिलोत्तमा म्हणते, नाही, मी असं काहीच बोलत नाही आहे. भैरवी सावलीकडे बघत राहते आणि सावलीला इशारा करते की आत्ता तू बोल. सावली विचार करते आणि आपला आता पुढे ती सारंगची बायको म्हणून या घरातच राहण्याचा निर्णय घेणार असते, कारण तिचं चार माणसात देवाब्रह्माच्या साक्षीने सारंगबरोबर लग्न झालेलं असतं. घरातील कुणीही तिला स्वीकारलेलं नसतं, परंतु तिचं मन इतकं निर्मळ असतं आणि तिच्या डोक्यावर विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद असल्यामुळे तिच्यासोबत लोक कितीही वाईट केलं तरी देव तिचं वाईट होऊ देणार नाही याचा तिच्यामध्ये विश्वास असतो. आणि विठ्ठल तिच्या या विश्वासात खऱ्या उतरण्यासाठी थोडी तरी परीक्षा घेणारच. त्यामुळे सुरुवातीला तिच्या सासरची माणसं तिला स्वीकारण्यासाठी नकार देत असतात, अपमान करत असतात, परंतु एक ना एक दिवस ती मेंदळेची साक्षात लक्ष्मी असल्याचं जेव्हा लक्षात येईल त्यावेळेस ती जे लोक आता तिला लाथाडलेले असतात तीच लोक तिच्या पाय धुवून मान सन्मानाने घरात घेतल्याशिवाय राहणार नाही. तर मालिकेच्या पुढील अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.